एवढे दिवस कुस्तीगीर परिषद शरद पवारांच्या ताब्यात होती, पण आमच्या पहिलवानानं डाव टाकला की कुस्तीगीर परिषद हातात आली. त्यामुळे चेहरा भोळा आहे, पण वेळप्रसंगी Ramdas Tadas असा धोबीपछाड मारतात की समोरचा चितपट झाल्याशिवाय राहत नाही. हे शब्द होते Ramdas Tadas यांच्या सभेतील devendra fadnavisanचे. Ramdas Tadas यांना भाजपनं wardha lok sabha मतदारसंघातून हॅट्रिक करण्यासाठी तिसऱ्यांदा संधी दिली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसने या मतदारसंघातून माघार घेतली. काँग्रेसचे Amar Kale यांना आपल्या पक्षातर्फे या मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाने उमेदवारी दिली. त्यामुळे या मतदारसंघाचा इतिहास, विधानसभेतील पक्षीय बलाबल, devendra fadnavisanनी wardha काँग्रेसमुक्त केल्याबद्दल शरद पवारांचे आभार का मानले, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. wardha lok sabha मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघावर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत काँग्रेसची सत्ता होती. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव माकप आणि एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत भाजपनं एक टर्म हा मतदारसंघ मिळवला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात होता. मात्र दोन हजार चार ला भाजपच्या सुरेश वाघमारे यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला. पण दोन हजार नऊ ला दत्ता मोघेंच्या विजयाने हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे गेला. मात्र दोन हजार चौदा पासून हा मतदारसंघ भाजपच्या Ramdas Tadas यांच्या ताब्यात आहे. त्यात भाजपनं जिल्हा परिषद, विधानसभा, नगरपालिका, नगर परिषद अशा निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवलं. पण तरी या निवडणुकांमध्ये भाजपचा प्रतिस्पर्धी काँग्रेस होता. पण यावेळी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने माघार घेतली, ज्यामुळे आम्हाला पंजा गायब करता आला नाही. पण शरद पवारांचे अभिनंदन, त्यांनी पंजा गायब करून दाखवला, असा टोला फडणवीसांनी लगावला आहे. त्याचबरोबर ज्या महात्मा गांधींचं नाव वारंवार सांगून काँग्रेसने इतकी वर्ष राजकारण केलं, त्याच गांधींच्या वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवारांनी केलं, असा टोलाही devendra fadnavisanनी लगावला आहे. त्यामुळे आधी wardha lok sabha मतदारसंघातील विधानसभा बलाबल जाणून घेऊ. wardha lok sabha मतदारसंघात धामणगाव रेल्वे, मोर्शी, आर्वी, देवळी पुलगाव, हिंगणघाट, wardha असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात चार विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे रणजित कांबळे आमदार आहेत आणि स्वाभिमानीचे देवेंद्र भुयार मोर्शी विधानसभेतून आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेतील पक्षीय बलाबल पाहता या मतदारसंघावर भाजपची एक हाती वर्चस्व आहे. अशावेळी राष्ट्रवादीने काँग्रेसच्या Amar काळेंना उमेदवारी दिली. मुळात Amar Kale याच लोकसभा मतदारसंघातील आर्वी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला पराभूत झाले होते. अशावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर शहीद होण्यासाठी Amar Kale लोकसभेच्या रिंगणात उतरलेत, अशी टीकाही फडणवीसांनी त्यांच्यावर केली आहे.
मुळात भाजपचे खासदार Ramdas Tadas गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून दोन टर्म खासदार राहिलेल्या काँग्रेसच्या दत्ता मोघे यांचे पुत्र सागर मोघे यांचा दोन लाखाहून अधिक मतांनी त्यांनी पराभव केला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोघे कुटुंबियांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. तर दोन हजार एकोणीसला काँग्रेसने चारुलता टोकस यांच्या माध्यमातून जातीय समीकरणाचं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न तडस यांच्या पुढे केला होता. पण तडस यांनी एक पॉईंट पंच्याहत्तर लाखाहून अधिक मताधिक्यानं टोकस यांचा पराभव केला आणि भाजपचा दबदबा पुन्हा या मतदारसंघात निर्माण झाला. मुळात एकोणीसशे नव्वद पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा गड होता, पण नव्वदच्या दशकानंतर काँग्रेस उत्तर पक्ष इथे सत्तेवर आलेत. याच लोकसभा मतदारसंघातील मोठे नेते माजी मंत्री अनिल बोंडे हे सध्या राज्यसभेवर खासदार आहेत. त्यांचाही प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर आहे. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा महायुतीचं वर्चस्व आहे. अशा वेळी तडस यांनी सर्वसामान्यांसाठी भूमिका घेतली आहे, म्हणूनच जनतेने त्यांच्यावर मतपेटीतून भरभरून प्रेम केलं. मागच्या निवडणुकीत Ramdas Tadas यांना बावन्न टक्के मतं मिळाली होती. यावेळी साठ टक्के मतं त्यांना घ्यावीच लागतील असंही फडणवीस म्हणाले. ज्यामुळे फडणवीस स्वतः तडस यांच्यासाठी मैदानात उतरलेले पाहायला मिळाले. त्यात ग्रामपंचायत निवडणुकीत ही महायुतीचं चांगलं वर्चस्व निर्माण झालं आहे. अशा परिस्थितीत Ramdas Tadas यांचा विजय निश्चित आहे. तरी शरद पवारांनी या निवडणुकीमध्ये Amar Kale यांना तडस यांच्या विरोधात उभं करून टाकलेला डाव कामी येतो की पहिलवान असलेले तडस तो डाव उधळत काळे यांच्या माध्यमातून पवारांना चितपट करतात हे लवकरच स्पष्ट होईल. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.